श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीला मिळणार आहे राहू ग्रहाची भयंकर साथ आणि तूळ राशीचे होणार आहे गरिबी दूर, दारिद्र्य त्यांचे दूर होणार आहे आणि त्यांना कोणत्या प्रकारे राहूची साथ मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास ही राशीचक्रातली 7व्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहेत. मित्रांनो, प्रत्येकाच्या मदतीला धावणारे रास म्हणजे तूळ रास. तूळ रास समाजासाठी, तूळ राशीच्या व्यक्ती समाजासाठी, आपल्या परिवारातील लोकांसाठी, कुटुंबासाठी, आपल्या मित्रमंडळींसाठी फार मदत करत असतात. त्यांच्या कुठल्याही कामाला धावून जाणारी तूळ राशीच्या व्यक्ती ह्या असतात. प्रत्येक मित्राला, कुटुंबातील व्यक्तीला किंवा समाजातील कोणत्या व्यक्तीला काही मदत लागली तर पहिल्यांदा धावून जाणाऱ्या व्यक्ती ह्या तूळ राशीच्याच असतात. अशाच तूळ राशीला 10 सप्टेंबर नंतर राहू ग्रहाची भयंकर साथ मिळणार आहे. राहू ग्रह तुम्हाला मदत करणार आहे, राहू ग्रहाची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की तूळ राशीच्या व्यक्तींच्या मनात गेली 5-6 महिने काहीतरी वेगळं चालू असेल की माणसाच्या मनात असेल की बिझनेसमध्ये आपल्याला हा बिझनेस करावा की दुसरा करावा, यात आपल्याला नफा मिळतो का नफा मिळत नाही, किंवा यात काय अडचणी आहेत का, हा बिझनेस सोडून दुसरा बिझनेस करावा का, किंवा ही नोकरी असेल त्या नोकरीपेक्षा जास्त पगार कुठे मिळेल का, की ही नोकरी सोडून दुसऱ्या ठिकाणी नोकरी करावी का, बाहेरगावी जाऊन नोकरी करावी का, बाहेर देशात जाऊन नोकरी करावी का, असे अनेक प्रकारचे विचार तूळ राशीच्या व्यक्तींच्या मनात असतील. द्विधा मनस्थिती त्यांची झालेली असेल किंवा महिला वर्ग जर असेल तर महिला वर्गाचा विचार असेल की आपल्याला जोडीदार चांगला मिळेल का, जोडीदार आपल्याला फसवत तर नाही ना, <clears throat> किंवा अनेक प्रकारच्या आर्थिक <clears throat> समस्या तुम्हाला असतील, त्याबद्दल तुमच्या मनात द्विधा मनस्थिती असेल, काय करावे आणि काय नाही करावे असे तूळ राशी व्यक्तींना समजत नसेल. परंतु येत्या 10 सप्टेंबर नंतर राहू ग्रहाची जेव्हा तुम्हाला मदत होईल, राहू ग्रहाची जेव्हा कृपा तुमच्यावर होईल, तेव्हा तुमच्या जीवनात भयंकर असे परिणाम दिसून येणार, चांगले परिणाम असे दिसून येणार आहेत, तुमचे जीवन हे बदलणार आहे. मित्रांनो बघा की पहिल्यांदा तुम्हाला राहूच्या कृपेमुळे आर्थिक बाबतीत तुम्हाला चांगली प्राप्ती होणार आहे. मित्रांनो, अनेक मार्गाने तुम्हाला आर्थिक प्राप्ती होणार आहे, पैशाची आवक तुमची वाढणार आहे. मित्रांनो, जे अडकलेले पैसे होते ते तुमचे अडकलेले पैसे 10 सप्टेंबर नंतर मोकळे होणार आहे. मित्रांनो, 10 सप्टेंबर ते 10 जून 2026 हा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यातले काही तुम्हाला आता आपण सांगणार आहोत की काय बदल तुमच्या आयुष्यात होणार आहे. त्यातला पहिला बदल म्हणजे मित्रांनो, की संतती बाबतीत तुमचे काही समस्या असतील, तुमच्या मुलाबाळांच्या काही समस्या असतील, मुलांच्या नोकरीच्या समस्या असेल, मुलांच्या विवाहाची समस्या असेल किंवा शिक्षणाच्या बाबतीत काही मुलांच्या बाबतीत अडचणी असतील, त्या अडचणी ह्या तुमच्या सुटणार आहेत. राहूच्या कृपेमुळे, शनिग्रहाच्या कृपेमुळे तुमच्या काही अडचणी ज्या असतील त्या अडचणी सुटण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. मित्रांनो, की संतती बाबतीत तुम्हाला फार अडचण असते किंवा तुम्हाला टेन्शन असतं, ते टेन्शन तुमचं आता मोकळं होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक प्रगती. <clears throat> 10 September नंतर राहूच्या कृपेमुळे तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीत पैसे तुमचे अडकले असतील किंवा पैशाची आवक तुमची थांबलेली असेल, त्या ठिकाणावरून तुम्हाला पैशाची आवक सुरू होणार आहे, अडकलेले पैसे तुमचे मिळणार आहे. जर तुमचं लोन प्रकरण चालू असेल आणि ते लोन प्रकरण मंजूर होत नव्हतं, ते 10 सप्टेंबर नंतर लोन मंजूर होणार आहे. व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा जर तुमचा व्यवसाय चालत नसेल, व्यवसायात आर्थिक मंदी असेल, तर ती आर्थिक मंदी तुमची दूर होणार आहे आणि व्यवसायात तुमची चांगली प्रगती होणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा तुमची पगारवाढ होणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत आणि वरिष्ठ जेव्हा तुमच्यावर खुश राहतील तेव्हा तुमचा नक्कीच पगारवाढ होणार आहे. पगारवाढ झाल्यामुळे तुमची आर्थिक प्रगतीही नक्कीच होणार आहे. 10 सप्टेंबर नंतर आर्थिक बाबतीत तुम्ही सक्षम होणार आहात आणि तुमची गरिबी ती आहे ती गरिबी दूर होण्यास ती मदत होणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारचा त्रास हा तूळ राशीच्या व्यक्तींना होता, आर्थिक बाबतीत त्यातला त्रास होता, तो आता तुमचा दूर होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की काही काळजी सुद्धा तूळ राशीच्या व्यक्तींनी 10 सप्टेंबर नंतर घ्यायची आहे. ती म्हणजे मित्रांनो बघा की घरी बसून पैसा कमवता येणार नाही. तुमच्या जर डोक्यात असेल की घरी बसून पैसा कमवायचा आहे, ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून, सट्टा बाजाराच्या माध्यमातून, कुठल्याही प्रकारच्या सट्टे बाजाराच्या माध्यमातून जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तो तुम्ही घरी बसून कमवू नका आणि तो जर तुम्हाला सवय असेल तर ती नक्कीच तुम्ही टाळा आणि त्याला आळा नक्कीच तुम्ही घातला पाहिजे. 10 सप्टेंबर नंतर तुम्हाला तुमच्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत. तुम्ही जर व्यसन करत असाल किंवा तुम्हाला कुठल्या तरी सट्टे बाजारात पैसा अडकवायची सवय असेल, कुठल्याही जुगारात तुम्हाला पैसे अडकवण्याची सवय असेल तर त्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. मित्रांनो, 10 सप्टेंबर नंतरचा काळ राहू जेव्हा तुमच्यावर कृपा करेल त्यानंतर तुम्हाला काही तुमच्या जीवनात बदल होणार आहेत. शिक्षणासाठी जर विद्यार्थ्यांना परदेशात जायचं असेल तो त्यांचा मार्ग हा मोकळा होणार आहे. त्यांना जर ॲडमिशन भेटत नव्हती त्यांना ॲडमिशन मिळणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारचा फायदा हा तुमचा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा, नोकरीमध्ये सुद्धा, नोकरीमध्ये काही लोकांना वरिष्ठ त्यांचं काही ऐकत नसतील, त्यांचे कनिष्ठ त्यांचं काही ऐकत नसतील किंवा तुमचे जे सहकारी असेल त्यांच्यासोबत तुमचं पटत नसेल, परंतु 10 सप्टेंबर नंतर मात्र तुमचं पटण्यास सुरुवात होणार आहे. तुमचे जे सहकारी असतील ते तुम्हाला मदत करतील, तुमचे वरिष्ठ तुम्हाला मदत करतील अनेक प्रकारे तुम्हाला सहकार्य होईल आणि त्यामुळे नोकरीमध्ये तुमची उन्नती नक्कीच होणार आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. मित्रांनो, बघा की तुम्ही अनेक प्रकारे लोकांना मदत करत असतात, समाजासाठी काहीतरी करत असतात, त्यामुळे तुमचा मान सन्मान हा समाजात वाढणार आहे. कुटुंबात मान सन्मान तुमचा वाढणार आहे. जोडीदार तुम्हाला चांगली साथ देणार आहे. जोडीदाराला सुद्धा चांगली उत्पन्न मिळणार आहे. मित्रांनो, जोडीदाराला पण उत्पन्न मिळणार आहे, तुम्हाला पण अनेक प्रकारे उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे तुमची गरिबीपासून सुटका नक्कीच होणार आहे. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. परंतु काही गोष्टींचं पालन देखील तूळ राशीच्या व्यक्तींनी करायचं आहे. त्यातली पहिली गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्हाला जुगारापासून दूर राहायचं आहे. महिला वर्गाने वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा जोरदार वाहन तुम्हाला चालवायचं नाहीये. मित्रांनो, काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहे. तूळ राशीच्या व्यक्तींनी 10 सप्टेंबर नंतर काही उपाय केले म्हणजेच काय की गायत्री मंत्राचा उच्चार केला, गायत्री मंत्र तुम्ही जर म्हटलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करा, गायत्री मंत्राचे वाचन करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. येणारे जे दिवस आहे 10 सप्टेंबर नंतर राहूची कृपा तुमच्यावर होणार आहे. राहूची भयंकर साथ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आर्थिक बाबतीत तुम्हाला प्रगती नक्कीच होणार आहे. जो तुमचा विचार होता, द्विधा मनस्थिती तुमच्यामध्ये होती की आता काय करावे, हा जोडीदार आपल्याला साथ देईल का, जोडीदार आपल्याला काय त्रास तर देणार नाही किंवा आपल्याला धोका तर देणार नाही किंवा हा व्यवसाय आपला चालेल का, नोकरीमध्ये आपली प्रगती होणार का, ही जी तुमची द्विधा मनस्थिती होती ती द्विधा मनस्थिती तुमची आता बंद होणार आहे आणि तुमचं एकाच ठिकाणी तुमचं लक्ष लागणार आहे, तुमचं मन एकाच गते राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा होणार आहे. येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.